अब तुम्हारे आस पास आ रही बारात, करना इनकार बार बार देना साथ.
लोक ज्याला सॉफ्ट समजतात ना, आम्ही त्याला मॉत समजतात. समजलास का तुले?
अब तुम्हारे आस पास आ रही बारात, करना
काजू म्हणतस मले आणि याला तरारी म्हणतात.
बाबा, तू तर बेकारच आहे ना मग.
इनकार बार बार देना साथ.
हा, लय नादिक आहे ना तू. तर मित्रांनो, ओपन केलाय आपला कॅफे आता आणि आता साफसफाई चालू आहे. तर फटाफट साफसफाई करतो आणि आता चहा पण ठेवतो बनवायला, बरोबर आहे की नाही?
बरोबर.
इकडे बघून बोल, काही रिॲक्शन बिॲक्शन देतो की नाही? का बर नाही?
काहीच नाही. आज खूप जाम झालेलो.
का बर? रात्री काय केलं तू?
रात्री सकाळी 5 वाजता उठून माझी गाडी लावायला गेली जिमला गेलो.
काय केलं तर? तू जिमला येतो सकाळी? याची फिटनेस आहे का तू? अरे बा, तू तर बेकारच आहे ना मग. हा, लय नादिक आहे ना तू. <laughs> तर चला, आता एवढं सगळं साफ करतो किचन एरिया आणि लगेच दूध बनवायला होतं, कारण की आपला चहा, आपला सॉरी, चहा बनवायला होतो, चहा संपलेला आहे. माहिती आहे का वैभव?
नाही.
नाही माहिती तुला रँड्रिका? अरे अख्ख्या Nashik जिल्ह्यामध्ये रँड्रिका गाजू झाले, तुला रँड्रिका माहिती नाही?
कोण आहे ती? कोण आहे ती?
अरे ऋषी व्लॉगर माहिती का? त्याच्या गाडीचं नाव रँड्रिका आहे आणि त्याच्यावर ना भैया गायकवाड आहे का, भैया गायकवाड ट्रोल करतोय झाला.
म्हणजे रायगडला दोस्त आहे.
अरे तो काय करतो, त्याची गाडीचं नाव तो त्याच्या याच्यात वापरू राहिला त्याच्या गाडीला रँड्रिका, आणि रँड्रिका या ऋषी व्लॉगरच्या गाडीचं नाव आहे.
अच्छा, तेच म्हटलं कुठं ना कुठं तरी ऐकलेलं वाटतं मला ते नाव रँडरिका.
पाहिलं पाहिलं का तू? ऐकलंय का नाही? अरे आले मोठं मॅटर चालू आहे. भैया गायकवाडला किती चोपला आता,
कसे बेकार माणूस आहे, किती बेकार आहे.
रिकामे चाळे करतो तो. तर कोणाला कोणाला विचार रँड्रिका माहिती त्यांनी कमेंट करून सांगा. आणि आपला सिन्नरचा ऋषी व्लॉगर आहे, त्याच्या गाडीचं नाव आहे रँड्रिका. आणि आपली फॅन्ड्रिका बघू शकता बाहेर उभी आहे <laughs> ती बा, आपली फॅन्ड्रिका तिकडे उभी आहे. तर मजा करतो मित्रांनो, आपण आपल्या गाडीचं नाव अजून काही ठेवलेलं नाहीये. आणि पटापट आवरणार रे, <laughs> 9, 9:30 वाजले.
चल बाळा.
हा, कॅफे एवढ्या लेट ओपन करतो.
अरे कॅफे दुपारी 1 नंतर चालू होता.
हा.
आपला कॅफे नाही, आपली मेस आहे, मेस.
हा, मेस खानावर बोल ना, खानावर. <laughs> तर मित्रांनो, आता पटापट चहा बनवायला घेतो. आता एवढं साफसफाई झालेली आहे. काय रेसिपी आम्ही तुम्हाला दाखवली नाही, कारण की आमची सिक्रेट रेसिपी आणि सिक्रेट चहा मसाला आणि सिक्रेट दूध आहे आमचं, बरोबर.
सिक्रेट रेसिपी.
तर कुठून आणतो तू?
ती पण सिक्रेट जागा आहे, कारण सगळ्यांना माहित पडलं तर विषय होऊन जाईल डायरेक्ट. आमचा चहा कॉपीराईट होतो.
तर आता एवढं काढून घेतो बाहेर, मग आपली ड्युटी संपणार आहे आणि आम्ही जाईल आता.
काही गरज नाही कुठं जायची भाऊ, आपला कॅफे जास्त गरजेचा आहे.
मी आता वेगळं होतो बॅक बेंचर्स पासून.
अरे का ना शूट अरे इसूल आहे का मग? तर मित्रांनो, तुमच्या की बऱ्याच जणांना प्रश्न पडला असेल की 4-5 महिन्यानंतर व्लॉग येतोय, प्रॉपरपणे जो व्लॉग होता तो, कारण की vlog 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 vlog.
Blog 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 हा
<laughs>
आमचा बोबड व्यक्ती.
तर मित्रांनो, 4-5 महिन्यानंतर प्रॉपर असा व्लॉग येणार मित्रांनो.
अरे ब्लॉग.
काय हा ते असेल ते, कारण की याच्या आधी आपण जेव्हा Nashik मध्ये यायच्या आधीच आपण उज्जैनला गेलो होतो, तर उज्जैनला शेवटचा असा प्रॉपर व्लॉग होता. त्याच्यानंतर आपण काही व्लॉग शूटच केला नाही प्रॉपरपणे. आणि आता इथून पुढं व्लॉग येत आले कंटिन्यू. आणि 6 महिन्यापासून आपल्या मागे हे चालू होतं, एवढं बनवायचं सेटअप चालू होतं आपल्या तिघी भावाचा, तिघी 4 जणांचा. तर त्याला थोडंफार आता फळ भेटायला सुरुवात झालेली आहे. आणि इथून पुढं आम्ही आता चॅलेंजेस घेणार आहे, डेली व्हिडिओ टाकायचा आणि डेली इथं इथलं कॅफेचं किंवा घरचं बाहेरचं कंटेंट द्यायचा प्रयत्न करणार आहे आम्ही. आणि वैभव पण आमचं लवकरच चॅनल चालू करणार आहे. तर आता आमची जारची गाडी आली आहे, तर जार घेऊन ये वैभव पटकन.
मित्रांनो,
<laughs> वय पटकन, <laughs> नंतर सांगू आपण, थांबवून ठेवू.
मला काहीतरी सांगायचं होतं पब्लिकला.
<laughs> वय जारची गाडी आली, चला. कालचं बिल पेड केलंय म्हणा. हा, आणलेस का जार? मित्रांनो, बघू शकता आता झाला जार द्यायला. काय म्हणत होता तेव्हा तू? हा, काय नवीन धंदा चालू केला? <laughs>
अरे मी सांगत होतो काहीतरी Nashikchard थ्रू.
काय? हा, Nashikchard नाही आपलं चॅनल. Nashikchard आपलं इंस्टाग्रामचं पेज आहे मित्रांनो, लवकरात लवकर फॉलो करून घ्या, कारण की त्याच्यावरती तुम्हाला सगळे अपडेट मिळणार आहे. आणि आपल्या पेजला चांगला रिस्पॉन्स भेटू राहिला आता सध्या. आणि काय म्हणणार तसं सपोर्ट करत राहा.
तसंच सपोर्ट करत राहा.
तू काय म्हणणार? पटापट बोल पटकन.
तर माझं म्हणणं असं होतं मित्रांनो की आपल्या बॅक बेंचर्सला आता चांगला रिस्पॉन्स भेटतोय, तर तुम्हाला यापुढे डेली ब्लॉग्स बघायला भेटतील, आपले नवीन नवीन कंटेंट बघायला भेटतील, रोज हसी मजा राहील ती पण बघायला भेटेल तुम्हाला.
हा हा.
फुल बकचोदी चालू राहील मित्रा भावांमध्ये.
आणि साईडला तो जो स्कॅनर दिसतो का मित्रांनो, त्या स्कॅनरला दररोज 10-10 रुपये टाकत जा व्हिडिओच्या माध्यमातून.
त्याच्यावर पैसे वाटलं तर झूम करून टाकून देतो आम्ही, स्क्रीनशॉट मारून घ्या.
<laughs> हा, झूम करून टाकून द्यायचा वाटलं मी झूम करून देतो मित्रांनो. हे बघा. तर काही म्हणणं आहे का अजून?
नाही, बस ते सांगणार होतो. आता इथून पुढे तुम्हाला डेली ब्लॉग बघायला भेटतील, नवीन नवीन कंटेंट बघायला भेटतील.
हा,
तर तुम्ही आम्हाला चांगलं तसं सपोर्ट करत राहा, जसं आधी सहकार्य केलं तसं पण आता सहकार्य करत राहा.
आणि लवकरच आता तू आज काय नवीन डिश खाऊ घालणार आहे आम्हाला?
आज आपण ट्राय करणार आहोत burger pizza.
Burger pizza.
Burger pizza आणि फ्रेंच फ्राईज वगैरे तर ते आपण ट्राय मारून झालेलेच आहेत. भरपूर अशा काही डिशेस रिकॉल झाले
आम्ही त्या इन्व्हेंट म्हणजे नवीन डिशेस आम्ही आता इन्व्हेंट करण्याचा प्रयत्न करू राहिलो Nashik मध्ये. तर कोणाकडे नसतीलच आमच्या अंदाजे, असू पण शकता किंवा नसू पण शकता.
जी काही म्हणजे
आम्हाला जेवढं माहिती आहे कॉलेजच्या एरिया, पण कॉलेजच्या एरियात तर नाहीच आहे जसं काही. पण आता आम्ही ट्राय सुरुवात करतोय ते नवीन नवीन वस्तू बनवण्याचा. तर कालपासून आपली सुरुवात झाली. आता दररोज एक चॅलेंज घेतलं, दररोज एक नवीन डिश चालू करायची आणि तसं तुम्हाला इंस्टाला आणि युट्यूबला बघायला भेटून जाणार आहे कोणती डिश राहते कोणती नाही. आणि तसे त्याप्रमाणे जसे आपली डिमांड आहे तसे आपला पुढचा सेटअप चालू होईल.
मला पाहिजे तेल, चीज, पिझ्झा पास्ता.
तर मित्रांनो पुन्हा सेटअप बिटअप मारला गेलेला होता आणि आता जी नवीन डिश आम्ही ट्राय करणार आहे ती आता दुपारून ट्राय करायची, कारण की आता आम्हाला अर्जंट जायचं आहे गावात रावल्याकडं. रावल्याचं शूट आहे होम लाईफ ट्रेडर्सचं आणि त्याच्याकडनं आपल्याला कॅपकट प्रोचं घ्यायचं, कॅपकटचं प्रो व्हर्जन घ्यायचं आहे, तर ते घेण्यासाठी पण जायचं आहे आपल्याला. तर आता मी डायरेक्ट तिथं तुम्हाला कुठं भेटणार नाही, मला थोडाफार टाईम जास्त शॉर्ट्स काढेल आणि डायरेक्ट भेटेल रावल्याच्या शॉपवरती, ते बी होम लाईफ ट्रेडर्सला. तर व्हिडिओ पण बघा मित्रांनो. आणि ही बकरी बघू शकता, आमची बकरी काय चरू राहिली,
तर मित्रांनो, तुम्ही बघू शकता आमचे Peri peri fries.
काय खाते ग? Peri peri fries खाऊ राहिली. अर्धा धंदा तर हाच खाऊन जातो आमचाला, जो प्रॉफिट राहतो तो. तरी बी मग याचा पगार होतो, आम्ही कमी देणार याला पैसे, बरं आहे की नाही?
15चे 18 देणार.
हा, 1500 10,000 रुपये देणार आहे आता या महिन्याला. तर भेटूयात मित्रांनो. आता डायरेक्ट मी जातो गंगेवर, गंगेवर म्हणजे आरकेवर जातो. आरकेवर गेल्यानंतर तुमच्याशी बोलू. मित्रांनो, जातो मी आता आरकेवर रावल्याच्या शॉपवरती. मग तिथे गेल्या तुमच्याशी बोलू, तिकडं काय तो आजारपणाबद्दल काय नाही तुम्हाला भेटेल, बघायला भेटेल. चलो.
तुमच्याशी बोलू नये, तुम्हाला सगळं दाखवण्याचा प्रयत्न.
हा,
द्वार आस पास आ रही बारात, करना इनकार बार बार देना साथ,
लोक ज्याला शौक समजतात ना, आम्ही त्याला मौत समजतात. समजलास का तुले? काजू म्हणतस मले आणि याला तरारी म्हणतस मले.
किधर जा रहे अपन अभी?
साक्षी गणपती भद्रकाली Nashik. कैसी रायडिंग.
पुराने Nashik की गलियां. यहाँ पे तो उसकी शूटिंग हुई थी, चिकनी सुपारी.
बार बार देना साथ.